नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 31 जुलै 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे 31 जुलै 2024. आज दुपारनंतर कोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये, या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहर, पैठण, जालना, या ठिकाणी जिंतूर, परभणी, माजलगाव, बीड, केज, कळंब, या ठिकाणी भूम, परांडा, वाशी, तुळजापूर, धाराशिव, लातूर, औसा, अहमदपूर, उदगीर या संपूर्ण तालुक्यांमध्ये, या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम या सर्व जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. भंडारा व गोंदिया जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मित्रांनो पावसाचा जोर आपल्याला जास्तीचा पाहायला मिळतोय. तर नागपूर, अमरावती, अकोला या भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर यवतमाळ, वाशिम, वर्धा या भागामध्ये देखील हलक्या पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी पाहायला मिळते. चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा या भागामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, नाशिक, या ठिकाणी इगतपुरी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर सोलापूर, अकलूज, पंढरपूर, इंदापूर, बारामती, करमाळा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जामखेड, नगर या ठिकाणी पाथर्डी या भागामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची संततधार ही पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला मित्रांनो, या ठिकाणी मराठवाड्यामध्ये व पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. खानदेशमध्ये देखील मित्रांनो मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता भाग बदलत पाहायला मिळते. तर विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये पावसाची संततधार ही राहणार आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.